उद्याच्या पेपरला येऊ शकतील असे काही पत्र मी तुम्हाला इथे घेऊन आलेली आहे, अगदी उत्तरासहित. यामध्ये विनंतीपत्र आहे, मागणीपत्र आहे आणि अभिनंदनपर पत्र आहेत. हेच परीक्षेला येतील असं का? तर परीक्षेला सध्याच्या काळामध्ये ह्या वर्षभरामध्ये ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनांवर आधारित सुद्धा पत्र किंवा सगळेच उपयोजित लेखन हे येत असतात. त्यामुळे अशा टाईपचे हे सर्व पत्र इथे मी तुम्हाला दाखवते आहे, जे की उद्याच्या परीक्षेला येऊच शकतात. सो त्यासाठी जरूर हे पत्र वाचून जा, पाहून जा कशा पद्धतीनं लिहिलेले आहेत. पहा, विनंती पत्र लिहित असताना या पद्धतीनं तुम्हाला पत्ता लिहायचा आहे. हे असेल तुमचं पूर्ण उत्तर. शेवट पहा, आपला विश्वासू, याच्यामध्ये प्रतिनिधीचं नाव लिहिलेलं आहे, पत्ता लिहिलेला आहे आणि शेवटी ईमेल. हे आहे तुमचं अभिनंदनपर पत्र. याची सुरुवात पहा कशा पद्धतीनं केलेली आहे. दिनांक लिहिलेला आहे, त्यानंतर प्रिय टाकायचं आहे, ज्यांना पत्र लिहायला सांगितलेलं आहे त्याचं नाव, त्यानंतर आपल्याला सप्रेम नमस्कार. या पद्धतीनं पहा, पॅरेग्राफसाठी वन वन लाईन तुम्हाला सोडलेली दिसेल, एक एक ओळ सोडायची आहे तुम्हाला. नवीन फॉर्मॅट आहे, नवीन पद्धत आहे ही. त्यानंतर तुझाच मित्र, त्याच्यानंतर नाव लिहायचं आहे आणि आपला पत्ता आणि शेवट पहा या पद्धतीनं केलेला दिसेल. अतिशय सुंदर असं हे पत्र लिहिलेलं आहे. वाचा, नक्की यांचा अभ्यास करून जा, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क्स पडतील. हा एक एव्हरग्रीन सब्जेक्ट आहे. पहा, पुस्तकालय, पुस्तकं मागण्यासाठी, पुस्तकांची मागणी करण्यासाठीचं पत्र हे बऱ्याच वेळेला परीक्षेला आलेलं आहे, त्यामुळे ते मुद्दाम इथं देते आहे. सो याचा अभ्यास जरूर करून जा. दोन पत्र दिसत आहेत आपल्याला इथे, आपण कोणतंही एक लिहू शकतो. इथे मागणी करणारं पत्र आहे, तर इथं विनंतीपर पत्र आलेलं आहे. हे आहे मागणी पत्र, त्याचं उत्तर पहा. इथं पुस्तकं जी आपल्याला मागवायची आहेत ते पुस्तकं किती किती मागवायचे आहेत, प्रती, पुस्तकाचं नाव, लेखकाचं नाव आणि त्याच्या किती प्रती मागवायच्या आहेत, एक एक का दोन दोन, ते आपल्याला लिहिलेलं दिसतं. याच पद्धतीनं उत्तर लिहा. तुम्हाला पुस्तकांची नावं पाठ नसतील तर इथे मी दिलेली आहे, ती तुम्ही पाठ करून जाऊ शकता. हे आहे विनंतीपर पत्र, सवलत देण्याबाबत ग्रंथालय प्रतिनिधी म्हणून लिहिलेलं पत्र.
वर्षभरांमध्ये महिलांच्या सुरक्षेबाबत खूप वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे महिला सुरक्षेसाठीचं सुद्धा हे पत्र परीक्षेला येऊ शकतं. त्यासाठी पहिलं पत्र विनंतीपत्र दाखवते आहे आणि त्यासाठी अभिनंदनपर पत्र दुसरं. हे दोन्हीही पत्र पहा, प्रश्न पहा कशा पद्धतीनं आलेला आहे आणि तुम्ही हे उत्तर लिहिणार आहात विनंतीपत्राचं या पद्धतीनं. हा विषय जरूर अभ्यासून जा, शेअर करा सर्वांना, जेणेकरून की सगळ्या विद्यार्थ्यांना हे जे अपडेटेड अशा प्रकारचे पत्र आहेत ते त्यांना वाचायला मिळतील. ते वाचून गेले तर त्यांचा फायदा होईल. सो पहा, विनंती करणारं हे पत्र, विषय दिलेला आहे पहा, किशोरवयीन विद्यार्थ्यांकरता सुरक्षाविषयक मार्गदर्शन करण्याची विनंती करण्याबाबत. त्यानंतर माननीय महोदय, इथपर्यंत तुमचं विनंतीपर पत्र आहे. त्याच्यानंतर इथून खाली मी अभिनंदनपर पत्र दाखवलेलं आहे याच प्रश्नातलं, त्याचं अर्ध राहिलेलं उत्तर बघूया. शेअर जरूर करा. आणि हो, याच्यानंतर इंग्रजी विषयाचा प्रत्येक प्रश्न, प्रश्नवाईज उत्तरं हे सगळं आपण डिटेल घेणार आहोत, त्यामुळे त्यासाठी पण तयार राहा. पुढच्या येणाऱ्या पेपरसाठी जे इंग्रजीचे व्हिडिओ येतील तर त्यासाठी पण रेडी राहायचं आहे. सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मराठीचा जरी संपलेला असेल तरी इंग्रजीचे इथून पुढचे, कारण आपलं चॅनलच Easy English grammar आहे, आपल्या ह्याच्यावर इंग्रजीचेच व्हिडिओ जास्त असतात, तरी येणाऱ्या पूर्ण पुढच्या व्हिडिओंसाठी तयार राहा. अगदी आपण एका एका बीटपासून तुम्हाला इथं गायडन्स केल्या जाईल. सो विद्यार्थ्यांना हे चॅनल आपापल्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करून घ्यायला सांगा. या प्रकारचे प्रत्येक उपयोजित लेखनवर मी तुम्हाला आता व्हिडिओज पाठवत आहे, ज्याच्यामध्ये की अत्यंत महत्त्वाचे असे 3-3 टॉपिक देते आहे. सो व्हिडिओ जरूर शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी वाट पहा. Thank you so much for watching. Thank you.